नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं ज्या वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये राबवल्या जातात, त्यापैकी एक महत्त्वाची प्रवेश प्रक्रिया म्हणजे pharmacy admission. तर बऱ्याच दिवसापासून आपण फार्मसी संदर्भामध्ये कुठलेही अपडेट शेअर केलेले नव्हते. या दरम्यानच्या काळामध्ये इतर बरेचसे चॉईस फिलिंग असेल, रजिस्ट्रेशन असेल, ते सुरू होते. त्यामुळं या विषयाकडं आपण फारसं लक्ष दिलं नाही, कारण मेडिकलची ॲडमिशन प्रक्रिया सुरू असल्यामुळं डेफिनेटली फार्मसीच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये वाढ होत असते, एक्सटेन्शन मिळत असतं. तर त्याच पद्धतीनं एक्सटेन्शन आतापर्यंत मिळत गेलेले आहे. पहिले 5 ऑगस्टपर्यंत एक्सटेन्शन मिळालेले होते, ते आपण ऑलरेडी शेअर केलेले. त्यानंतर 12 तारखेपर्यंत एक्सटेन्शन मिळालेलं होतं रजिस्ट्रेशनला आणि आज परत पुढचं एक्सटेन्शन मिळालेलं आहे. नेमकं ते एक्सटेन्शन काय आहे, कधीपर्यंत आता रजिस्ट्रेशन करू शकतो आपण, पुढची प्रक्रिया कधी सुरू होईल, या संदर्भातली डिटेल माहिती या ठिकाणी तुम्हाला मी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्याला ज्याला फार्मसीसाठी प्रवेश घ्यायचा असेल अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता ज्या मुलांनी महाराष्ट्र सीईटी दिलेली आहे किंवा ज्या मुलांनी नीट परीक्षा दिलेली पण गुण कमी आलेले आहेत, नीटचा स्कोअर कमी आलेला आहे, असे दोन्ही विद्यार्थी जे येते फार्मसीच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेऊ शकतात आणि फार्मसी आणि फार्म डी अशा या दोन वेगवेगळ्या कोर्सेसला ॲडमिशन घेऊ शकतात. डिग्री कोर्समध्ये बी फार्मसी हे 4 वर्षाचं आहे आणि फार्म डी हे एकूण 6 वर्षाचं आहे. तर दोन्ही कोर्सेस तुम्हाला या प्रक्रियेतून, रजिस्ट्रेशन प्रक्रियेतून गेल्यानंतर उपलब्ध असतात. अर्थात त्यासाठी भविष्यात तुम्हाला चॉईस फिलिंग करावी लागेल आणि मेरिटवर तुम्हाला हे ॲडमिशन त्या ठिकाणी मिळतील. सो बदललेलं जे शेड्यूल आहे, जे एक्सटेन्शन मिळालेलं आहे, ते नेमकं काय आहे ते आपण शॉर्टमध्ये बघूया. आता जी नवीन रजिस्ट्रेशनची तारीख असणार आहे ती 19 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजेपर्यंत त्या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे थोडा दुपारपर्यंत जर आपण बघितलं होतं पोर्टल तर ते 12 तारखेपर्यंत 5 वाजेपर्यंत होतं. आता बदललेली डेट 19 ऑगस्ट आहे. थोडक्यात ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही फार्मसीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल आणि जर आपल्याला पर्याय म्हणून फार्मसीचा एक पर्याय हातात ठेवायचा असेल तर आपण या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाऊ शकता, फार्मसीला आपण रजिस्ट्रेशन करू शकता. 19 ऑगस्टपर्यंत रजिस्ट्रेशन होईल. रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी स्लॉट बुक करायचा असतो. व्हेरिफिकेशनचे स्लॉट हे दोन प्रकारे असतात, एक असते ऑफलाईन आणि दुसरं असते ऑनलाईन. तर मी नॉर्मली फिजिकल व्हेरिफिकेशन जे असतं ऑफलाईन ते मुलांना सजेस्ट करतो, कारण त्या ठिकाणी तुम्ही रजिस्टर्ड करत असताना जे डॉक्युमेंट अपलोड केले ते फिजिकली त्या ठिकाणी व्हेरीफाय होऊन लगेचच तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्याचा एक डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी इश्यू केला जातो आणि कुठलीही त्रुटी भविष्यामध्ये येईल असं कुठलाही प्रश्न उरत नाही. सो जेही विद्यार्थी या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत येणाऱ्या काळात जातील तर आपण स्लॉट बुक करत असताना फिजिकल व्हेरिफिकेशन घ्यावं. फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी आपल्या नियरेस्ट लोकेशनचं कॉलेज आपण निवडू शकतो, आपल्या सोयीची वेळ, आपल्या सोयीची डेट त्या ठिकाणी निवडू शकतो आणि त्या ठिकाणी आपण फार्मसीच्या व्हेरिफिकेशनला पोहोचू शकतो.
व्हेरिफिकेशनसाठी ऑफिशियली 20 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजेपर्यंत वेळ आहे. म्हणजे ऑफिशियली जर जे एखाद्याने 19 तारखेला रजिस्ट्रेशन केलं तर त्याला एक दुसऱ्या दिवशी तो व्हेरिफिकेशन करू शकतो. परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर आपल्याला वाटलं की फार्मसीचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि उद्या जर ते रजिस्ट्रेशन करत असतील तर त्यांनी सेम डे किंवा दुसऱ्या दिवशीचं व्हेरिफिकेशन घ्यावं आणि विषय त्या ठिकाणी क्लोज करावा, पेंडिंग मात्र तो ठेवू नये. आता 20 ऑगस्टपर्यंत जेव्हा व्हेरिफिकेशन प्रक्रिया चालणार आहे तर त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कधी येईल तर ती 22 ऑगस्टला दिलेली आहे. आता मला वाटतं ही शेवटची एक्सटेन्शनची डेट असेल, यानंतर पुढे डेट वाढेल असं मला वाटत नाही, कारण 22 ऑगस्टपर्यंत महाराष्ट्राचा BMSच्या राऊंडच्या संदर्भात सुद्धा पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग वगैरे पूर्ण होऊ शकते. तर 22 ऑगस्टला जे इथं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल. यानंतर या लिस्टमध्ये जर काही त्रुटी असतील, कोणाचं जेंडर चुकलं, कोणाची कॅटेगरी चुकली, अजून काही मिस्टेक असेल तर ती करेक्ट करण्यासाठी 23 ऑगस्टपासून 25 ऑगस्टपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी ग्रीव्हन्सेस रेज करायचे आहेत, तिकीट रेज करायचे आहेत सोप्या भाषेत. आणि फायनली 28 ऑगस्टला 2025-26च्या प्रवेश प्रक्रियेसाठीची फायनल मेरिट लिस्ट ही CET सेलकडनं जाहीर होईल. आतापर्यंत फार्मसी रजिस्ट्रेशनमध्ये खूप सारे एक्सटेन्शन मिळालेले आहेत, हे पण एक एक्सटेन्शन आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जर 28 तारखेपूर्वी BMSचा एखादा राऊंड पूर्ण झाला किंवा अजून एखादं एक्सटेन्शन फार्मसीला, म्हणजे नॉर्मली काय असतं की फार्मसीला कोण जातं, बरेचशी मुलं मेडिकलसाठी प्रयत्न करतात, मग मेडिकलला नाही मिळालं तर मग फार्मसीला जातात. त्यामुळं फार्मसीची प्रवेश प्रक्रिया दरवर्षी, मागच्या वर्षीसुद्धा ह्या मेडिकल ॲडमिशनला विचारात घेता पुढे पुढे वाढत गेलेली होती. याही वर्षी त्याच पद्धतीने येते आतापर्यंत एक्सटेन्शन हे मिळत गेलेले आहेत. सो आपण असं अपेक्षा करूया की आता ही शेवटची एक्सटेन्शन असेल. 28 तारखेला फायनल मेरिट लिस्ट हे CET sale publish करेल आणि त्यानंतर फार्मसीची चॉईस फिलिंगच्या संदर्भाने अपडेट्स आपल्याला उपलब्ध होतील असं आपण अपेक्षा व्यक्त करूया. ज्याही मुलांना फार्मसी करायचं असेल कृपया 19 तारखेपर्यंत आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करा आणि 20 तारखेपर्यंत आपलं व्हेरिफिकेशन पूर्ण करा असं मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेल. ज्या ज्या मुलांनी आतापर्यंत मेडिकल रजिस्ट्रेशन प्रक्रियेत गेलेले आहेत, स्कोअर कमी आहे, फार्मसी एक पर्याय नीटच्या स्कोअरवर सुद्धा रजिस्ट्रेशन आपल्याला करता येतं, म्हणून फार्मसीचा एक पर्याय आपण उपलब्ध करून ठेवा असा एक सल्ला तुम्हाला या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.